मोहदा येथे श्रीमद् भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताह आयोजित केला असून देवभूमी वृंदावन मथुरा येथील सुप्रसिद्ध आध्यात्मिक गुरु प्रेमानंद महाराज यांचे शिष्य कथावाचक आचार्य शंकर पंडित यांचे प्रथमच मोहदा गावामध्ये सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी गाव परिसरातील सर्व महिला भगिनींना श्रीमद् भागवत कथा ज्ञानयज्ञ कथा श्रवण करण्याकरता दिनांक शनिवार 13 सप्टेंबर 2025 ते 20 सप्टेंबर पर्यंत दुपारी 3 ते 6 पर्यंत कथेचे पठण केले जाईल व स्थळ डायमंड पार्क मोहदा श्रीमद भागवत कथा सप्ताह निमित्ताने भव्य कलश यात्रा व दिंडीचेही आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या शोभायात्रेमध्ये सहभागी होऊन या शोभायात्रेची शोभा वाढवावी असे आवाहन राजेंद्र शिमलजी वर्मा, सौ शारदा वर्मा यांनी केले आहे. आपल्या उपस्थितीने शोभायात्रेचे सौंदर्य व आध्यात्मिक महत्त्व वाढणार आहे असंही ते म्हणाले. तर कार्यक्रमाचे आयोजक अंशित वर्मा, स्नेहल वर्मा यांच्या वतीने करण्यात आले आहे. Jwaladeep News साठी नरेश राऊत.